मी कोणत्या देवाचं पाप केलं एवढं ती मला फेडायला वाढायला?
संध्याकाळी जेवायचं नाही. पटा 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 पटा.
आले आले आले.
पटा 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 उरका. ही बी कापा.
हे बी कापू का?
हम्म.
ते बी कापायची?
हो.
अरे का म्हणून लोड आणले मला एवढं?
पटापटा उरका हा, पटापटा उरका.
आयला आता आम्ही झालोच नोकर, तुम्ही झाले मालक. मानलं गड्या तुम्हाला बी यार. कशी कशी माय घालो आम्ही. हा हात देऊन कोतारी त्याच्या मागं लागायचं आलोय मला तो बाबा. आता अवघड झालं माझं.
अरे पटापटा उरका ना.
हा मगापासून पाणी पाहतोय, त्या दोन वगैरे तिकडं बांधल्या, इकडं या हाद्याला वैरण टाकली, त्या म्हशीला वैरण टाकतोय, पुन्हा प्याने कापतोय. पाटपाटावला. अरे काय पाटपाटावला? माझ्या होतं तेवढं करतोय, नाही तर माझं मी गावात भीक मागतो जा.
जा मग गावात. भीक मागा. निघा.
आता आजचे दिवस खावं लागलं ना पोटाला. आताच लावता मला.
पटापटा उरका हा. हे करा काय मामा.
हा.
हे पटकन उरका.
हा.
हे झालं की मला सांगा, आपल्याला पलीकडे ते कोंबड्याचं शेड घेतलं ते हे करून हा.
हम्म. काय त्याच्या आईला जीवाला ताप आलाय माझ्या ह्यो. लय ताप आला होय. अवघड झालंय त्याच्या आईला. घेऊन घेऊन माझं मी आई घातली. लय अवघड झालं पण जीवाचं बेकार झालं माझ्या. वरण कापावं लागायला ते हाताखाली लाभला माणूस आणि मला त्याच्या हाताखाली राबावं लागायला. आणि जावाय म्हणते पळा जावाई, त्याला पळायचा जावाई.
काय झालं? काय झालं?
माझं मी बोलतो माझ्या मनाला.
हा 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 पटकन उरका, तिकडे या.
काय त्याच्या आईला तिनं आता अजून काय काम काढू? त्यांनी धापा भरल्यात मला, मी कामच केलं नाही का. वा वा वा, चांगला आमका उपकार चाल रे वागा. राम राम. असे जावाय सगळ्या भेटावं म्हणजे आमचा आनंदच होईल सगळा. हा, म्हातारपणी.
काय झालं?
काय झालं मला काय ती पिंडी कापताय ना आता कापली बरं ते उचलीत आहे नाही.
काय झालं?
काय झालं?
थकले काय?
मी कोणत्या देवाचं पाप केलं एवढं ती मला फेडायला वाढायला.
संध्याकाळी जेवायचं नाही?
द्यायचं द्या, नाही तर माझ्या चिन्यात गेलं ते जेवण आणि ते आता.
उरका पटापटा उरका, नाही तर संध्याकाळी जेवायचं नाही मी.
काय उरका राहून काय
ए ए पुरी,
आपल्याच्या व्हायना हो आता.
हं?
संध्याकाळी जेवण बंद आजपासून.
अहो गळून गेले तो ते सकाळी बी त्यांना फक्त तुम्ही अर्धी चपाती दिली,
काय त्याला मग ते काय म्हणते भुगी चटणी
भाजी बी दिली नाही त्यांना सकाळी.
काय खा कसं माणूस जगल का?
आणि कशी त्यांना एनर्जी?
संध्याकाळ उठा पटापटा उरका, 5 मिनिटात काम झालं नाही संध्याकाळी जेवण बंद आहे ना.
हा
उरका पटापटा.
आणि त्यांना जेवायच नाही दिलं, त्यांना एनर्जी कुठून येणार आहे हो कामासाठी?
बघा काय याच्यावर नाही.
पप्पा कशाला हो तुम्ही नावं करून दिलं दारूच्या नशेमध्ये?
हा
आता बघा बरं ते झालेत मालक आणि तुम्हाला केलंय नोकर.
मग आता तळ्याच्या माय लावतो घोडे कसे लावायचे ते ते बघून घेतो कसं काय नावचं करून दिलं ते मी घेतो करून ते बरोबर. आणि पुन्हा ह्यांना दाखवतो माझा मालकाचा हिस्सा कसा आहे.
कशाचे पप्पा ते देतात आता तुमच्या नाव.
नाही मी बोलतो तहसीलमध्ये जाईन कुठे बी जाईन मी बरोबर करतो ना, मला काय काम आहे हे कोंबड्या पाणी पाजतो हे ते करतो म्हणायचं निघून जायचं गावात. बीडला जातो भिडून येतो महाराज, मला सगळं माहिती आहे. त्यांनी किती नाटकं केली मी ह्यांचे नाटकं चढून देणार काय?
पण आता खाण्यापिण्यापुरतं 2-4 दिवस आपलं करावं लागन का?
गोड बोलून तर खावाच लागेल ना. काय पोटाला उपाशी म्हणून काय चटणी भाकर काय जी भेटन ती खावं लागेल ना जीवाला.
हो ना.
हा आता एक कवळा उचलू वाटायला आहे, पोटात काहीच नाही सकाळ धरून. अगं तुला तरी हे पाहिजे ना.
आता मला ते म्हणते तुला बी भेटणार नाही तू जर ऐकलंस त्यांचं तर.
का नाव बायकोचा नवरा ऐकत नाही का?
कशाचे ऐकत? मला म्हणले तू बी निघ. मगच माझ्या पाठीत हे घातलंय, पैप घातलाय.
काय झालं?
पप्पा म्हणते ताई की ऐकत नाहीत का तुझं काम, जरा कमी करायला लाव मला.
अहो काय असं काय तुम्हाला बराचसे खाणं सांगितलं काय? हे हो असं पुटू पुटू काम येत नाही म्हणलं.
बघा वय गळून गेले.
आता ह्यांच्यापेक्षा ऐक, ह्यांच्यापेक्षा गळालेले म्हातारे आहे, गळालेले एकदम, ज्यांचं लय वय झालं ते म्हातारे ह्यांच्यापेक्षा चांगलं काम करते.
हम्म हम्म हम्म
आणि जर जागड असून ह्यांना काम होईना काय?
बाया बघा वय किती गळून गेले ते त्यांच्या 2-4 दिवसात 4-5 किलो वजन कमी झालंय. खायला द्यायना त्यांना पोटभर.
गळोळी गळोळी तुला खायचं का?
खायचंय ना.
हा चल स्वयंपाकाला लाग. आणि त्यांना एक चपाती कमी करावी, त्यांना काम होईना, चरबी जास्त झाली त्यांच्या अंगात.
नाही वय सगळी गेली म्हणून त्यांना काम व्हायना गेलंय. खाल्लं पोट भर तर करते ना काम, नाही कुठून करते
ते झाडून बी घ्यायचे
का?
त्यांना म्हणावं ते झाडून घ्या सगळं खाली. हां 5 मिनिटात तुझं जेवण बंद करून टाक ना मी.
मी नाही हो म्हणत, मी नाही म्हणत. पप्पा ते झाडून बी घ्या.
झाडू हरपलाय ना.
ए, झाड लावून नाही त्यांना.
कुठे आहे? मला बी नाही माहित.
आपण आता लय जीव जमलाय, हिरवं काम केलंय, म्हशी पाणी पाजलं, ते वैरण गंजीची काढली, ते साप दिसला होता मला गंजीत, तरी बी तर त्या सापाचं मुंडकं असं हाणून गंजीतली पिंडी काढली आणि चावला असता तर काय तुम्ही मला नेलं असतं काय दवाखान्यात?
हा, तुमच्यापेक्षा तुमच्या बर दवाखान्यात नेलं ना तुम्हाला सरकारी दवाखान्यात.
पण ते त्या सापालाच माझी माया आली, पण तुम्ही साप आहे, तुम्हाला नाही माया यायची माझी.
ए बस स्वयंपाक कर आणि त्यांना काय कर, एक चपाती कर, एक बस ना.
आणि दूध लागतं बरं का मला,
हे एवढं दूध दे.
जेवढं एवढं नाही, जेवढं असतं तेवढंच खायचं
त्यांना लय मोठं लाग.
बरं बरं दे त्यांना काय द्या, मी चाललो गावात जेवायला.
ना पोटाला. आणि बाई जरा ताईट सांगा बनवायची.
बाहेर जातो चांगली पण काम केलं त्यांनी, मी चाललो बाहेर 10 जेवायला.
बर. हं.
हं?
बर बर.